विविध मागण्यांची पूर्तता होण्यासाठी राज्य कामगार आयुक्तांना घेराव घालण्यात येईल, अशी माहिती सीटूचे राज्य महासचिव MH Shaikh यांनी दिली आहे.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत विविध कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जातो. मात्र योजनांची अंमलबजावणी होण्यासाठी लादण्यात आलेल्या नियम व अटीमुळं बांधकाम कामगार वंचित राहणार आहेत. या जाचक अटी रद्द करा ही प्रमुख मागणी घेऊन सीटूच्या वतीनं आज महाराष्ट्रभर प्रत्येक कामगार आयुक्त कार्यालय येथे राज्यव्यापी धरणे आंदोलन पार पडलं. या दरम्यान मुंबई येथे प्रशासनानं आंदोलन चिरडून टाकण्यासाठी पोलीस बळाचा वापर करून सनदशीर मार्गानं आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना ताब्यात घेणं, त्यांच्यावर लाठीचार्ज करणं, गर्दी पांगवणं या निंदनीय घटना घडल्या असून याचा सीटूचे राज्य महासचिव कॉम्रेड MH Shaikh यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
दडपशाही सरकार पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर करत असेल तर आज मी CITUच्या वतीनं इमारत व इतर बांधकाम कामगार फेडरेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीनं या ठिकाणी घोषित करतो, येत्या 16 फेब्रुवारीला महाराष्ट्रभरातील कामगार हे BKC वर चाल करून जाईल. किती लोकांना तुम्हाला अटक करायचं ते करा. आज मी तो मोर्चा या ठिकाणी महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी म्हणून घोषित करतो.